श्री हनुमान मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह नामजप यज्ञ व बिल्व अर्चन पूजा प्रारंभ. चिंचवे येथील हनुमान मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाला दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्रारंभ झाला. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात शनिवार रोजी कळश पूजन करून प्रारंभ करण्यात आला. या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने दररोज पहाटे चार ते सहा काकड आरती, भजन, सकाळी आठ ते दहा नाम जप यज्ञ व बिल्व अर्चन पूजन, दुपारी तीन ते पाच नाम भजन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व रात्री सात ते नऊ हरिकीर्तन, त्यानंतर महाप्रसाद असे दैनंदिन कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यात शनिवार रोजी प्रथम दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त सुखदेव महाराज बिन्नर नांदगाव, रविवार हरिभक्त बापू महाराज ठाकरे कुंभार्डे, सोमवार रोजी हरिभक्त रोहिणीताई ठाकरे साडसाणे, तर मंगळवार अश्विनीताई पगार मालेगावकर, बुधवार रोजी हरिभक्त श्याम महाराज गांगुर्डे दिगवतकर, गुरुवार रोजी हरिभक्त शांताराम महाराज चिंचवेकर, शुक्रवार रोजी किरण महाराज बोरसे चांदवडकर, तर शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी हरिभक्त शब्दप्रभू युवराज महाराज खैरनार नकाणेकर धुळे यांचे काल्याचे कीर्तनानंतर चिंचवे ग्रामस्थांच्या हस्ते महाप्रसाद, नंतर या सोहळ्याची सांगता होईल. पुढच्या पाच दिवसांच्या या कार्यक्रमास पंचक्रोशीतील सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.